सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे, राष्ट्रीय अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. 15 ऑगस्ट. स्वातंत्र्याच्या वाऱ्यांनो जा गिरी कुहरी, संदेश पोहोचवा, पत्थरातून घुमवा बोला, भारत माझा स्वतंत्र झाला, भारत माझा स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट म्हणजे आपला राष्ट्रीय सण, आपल्या भारत देशाचा स्वतंत्र दिवस आपल्या सर्वांसाठी खूप अनमोल आहे, हे आपण कधीही विसरू शकणार नाही. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. त्या अगोदर सुमारे 150 वर्षापूर्वी इंग्रज भारतात आले होते. व्यापार करण्याच्या उद्देशाने इंग्रजांनी आपल्या देशात पाय ठेवले आणि नंतर बघता बघता संपूर्ण भारतावरच आपला अंमल चालवण्यास सुरुवात केली. प्रथम कायदे कडक केले आणि अनेक प्रकारचे भारतीयाचे शोषण त्यांनी सुरू केले. असं म्हणतात की जो शांतपणे अत्याचार सहन करतो तो आतून कधी ज्वालाग्रही होईल सांगता येत नाही. आणि अगदी अशाच प्रकारे इंग्रज करत असलेले अत्याचार शांतपणे किती दिवस सहन करणार असा प्रश्न भारत मातेच्या लेकरांना पडला नसता तरच नवल. ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीविरुद्ध लढण्यासाठी भारतभूमीची लेकरे तयार होऊ लागली. इंग्रजांच्या अत्याचाराविरुद्ध लढण्याचा त्यांनी निर्णय घेतला. इंग्रजांची जुलमी सत्ता उलथून टाकण्याची शपथ त्यांनी घेतली. आपल्या देशात इंग्रज नव्हे तर आपलीच जनता राज्य करणार अशी मोठी क्रांती करण्याचा निर्णय भारत मातेच्या या क्रांतिकारकांनी घेतला. यामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस, विनायक सावरकर, मदनलाल धिंगरा, चाफेकर बंधू, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, महात्मा गांधी, राणी लक्ष्मीबाई, पंडित नेहरू अशी अनेक क्रांतिकारकांनी या लढ्यात उडी घेतली होती. हजारो स्त्री आणि पुरुषांनी लढ्यात सहभाग घेतला होता. अनेक क्रांतिकारकांना इंग्रजांनी फासावर लटकवले होते. इंग्रजांना चारही बाजूंनी घेरण्यात आले. जीवाची पर्वा न करता प्रत्येक भारतीय लढत होता. शेवटी चारही बाजूंनी क्रांतिकारकांनी त्यांना घेरण्यात आले आणि शेवटी तो सुवर्ण दिवस उगवला. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्या हजारो प्रखर राष्ट्रभक्तांनी, क्रांतिकारकांनी, नेत्यांनी आपले बलिदान दिले त्यांच्यासाठी, झेलेली छातीवरती गोळी ज्या वीरांसाठी, दिला पोटचा गोळा त्या मातेसाठी, पुसला कुंकवाचा टिळा त्या सौभाग्यासाठी, सलाम कोटी कोटी सलाम रक्त सांडलेल्या प्रत्येक जवानांसाठी.
15 ऑगस्ट हा दिवस अत्यंत गौरवाचा आणि अभिमानाचा आहे. 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिवस हा फक्त एक दिनांक नाही, तर तो आपल्या ओळखीचा, आत्मगौरवाचा आणि जबाबदारीचा दिवस पण. शेवटी आजची परिस्थिती जर पाहता, स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारत देशाने अनेक क्षेत्रात प्रगती केली. विज्ञान, शेती, तंत्रज्ञान, आरोग्य, शिक्षण, वाहतूक अशा अनेक क्षेत्रात नेत्रदीपक अशी प्रगती झाली. परंतु त्याचबरोबर बघितले तर अनेक समस्याही आपल्याला भेडसावताना दिसत आहे. महागाई, भ्रष्टाचार, दहशतवाद, जातीयता, व्यसनाधीनता, अत्याचार या सर्व समस्या आपल्यासमोर उभ्या आहेत. अनेक अडचणीवर मात करत आपण स्वातंत्र्य मिळवले. हे स्वातंत्र्य टिकवून ठेवायचे असेल तर आपण या समस्यांना सामोरे जाऊन त्या समस्या मुळासकटच नष्ट केल्या पाहिजे. मगच आपला भारत देश सुजलाम सुफलाम होईल. आणि शेवटी मी असं म्हणेन की देश बदलण्यासाठी तलवारीची नव्हे तर शिक्षणाची, जागरूकतेची आणि एकजुटीची अत्यंत गरज आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.